नमस्कार, Janmat_Marathi बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी.
nashik महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी भाजपकडून प्रभाग क्रमांक तेवीस मधून रुपालीताई यशवंत निकोळे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. एव्ही फॉर्म जमा करताना त्यांच्यासोबत मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते. माजी नगरसेविका असलेल्या रुपाली निकोळे या सामाजिक, आरोग्य व संघटनात्मक कार्यात सक्रिय असून भाजप nashik महानगर समिती व आरोग्य समिती सदस्य म्हणून त्यांनी काम केले आहे. प्रभागाचा सर्वांगीण विकास व मूलभूत सुविधा देण्याचा संकल्प त्यांनी व्यक्त केला. यावेळी त्यांना पती इंजिनियर यशवंत केशव निकुळे, माजी नगरसेवक यांचा सक्रिय पाठिंबा लाभत असून प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये भाजपची उमेदवारी लक्षवेधी ठरत आहे.
रुपाली यशवंत निकोळे प्रभाग तेवीस अ मधून आज फॉर्म दाखल केला आहे. याआधी पंचवार्षिकला मला माझ्या पक्षाने भारतीय जनता पार्टीने संधी दिली होती आणि सर्व नागरिकांच्या सहकार्याने मी विजयी पण झाले होते. मागील पंचवार्षिकला पण आम्ही चारही नगरसेवक मिळून अनेक प्रभागात विकास कामे केली. त्यातमध्ये आमच्या कार्यकाळात माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी यांच्या कार्यकाळात आम्ही मोठा डी पी रस्ता साईनाथ नगर सिग्नलपासून इंदिरानगर बोगदा ते डी जी पी नगरपर्यंतचा मोठा आयडियल रस्ता इथे करण्यात आला. त्यानंतर पाण्याचे अमृत योजनेतून पाण्याच्या लाईनचं मोठं कामसुद्धा चालू आहे. आणि आज अटल भ दिव्यांग अटल भवन जिथे आपण फॉर्म भरले ते अटल भवन पण आमच्या कार्यकाळात माजी महापौरांच्या कार्यकाळात झालेलं आहे. तसेच आपल्या माननीय आमदार देवयानीताई फरांदे यांच्या निधीतनं पण प्रभागात अनेक विकास कामं केली गेली आणि त्याप्रमाणे प्रभागातील गार्डन असतील, अनेक जिम असतील, असे रस्त्यांचे कामं असतील, असे विविध छोटे किरकोळ कामं पण करण्यात आले आहे. तरीही आता पुन्हा माझ्या पक्षाने मला उमेदवारी दिली त्याबद्दल मी पक्षाचेही आभार मानते आणि सर्व नागरिकांनी मला पुन्हा प्रचंड मतांनी विजयी करावं अशीही विनंती करते. आणि एक आशा आहे की नक्कीच महापालिकेत पुन्हा भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल. एवढे बोलून.